आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन मुद्दा तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि पहिलं प्रथम माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच आजचा दिवस माझ्यासाठी महत्वाचा आहे, कारण चौदा फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी छावा चित्रपट रिलीज झालेला आहे. अर्थातच भारताच्या कानाकोपऱ्यात हा छावा चित्रपट आजच्या दिवशी प्रदर्शित करण्यात आलेला आहे. मात्र मी आज महाडमध्ये आहे, महाडमधल्या पीजी सिटी या चित्रपटगृहाच्या बाहेर आहे आणि आपण पाहू शकाल की बाहेरच पोस्टर लागलेलं आहे छावा चित्रपटाचं. आणि आज नागरिकांनी अर्थातच महाडकरांनी कितपत गर्दी या चित्रपटाला बघण्यासाठी केलेली आहे, त्याचप्रमाणे तरुण पिढी किंवा वयस्कर वर्ग कितपत या चित्रपटाला बघण्यासाठी येणार आणि इतिहास जाणून घेणार आहे. मंडळी, हे आज मी जाणून घेणार आहे माझे महाड या न्यूज चॅनलच्या माध्यमातून. मंडळी, वाट कसली बघतायत, मग चला तर माझ्यासोबत.
महाडमध्ये छावा चित्रपटासाठी उसळली गर्दी, इतिहास जाणून घेण्याची नागरिकांची आतुरता. नमस्कार, आपण पाहत आहात माझे महाड न्यूज चॅनल. आजची सर्वात मोठी बातमी म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासावर आधारित छावा हा चित्रपट अखेर प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. शुक्रवार चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा चित्रपट भारतभर प्रदर्शित झाला असून विशेष म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका लोकप्रिय अभिनेता विकी कौशल यांनी साकारली आहे. हा चित्रपट दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या दिग्दर्शनाखाली बनवण्यात आला आहे. महाड शहरात हा या चित्रपटासाठी प्रचंड उत्सुकता होती. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत इतिहास जाणून घेण्यासाठी चित्रपटगृहामध्ये हजेरी लावली आहे. रसिकांची आतुरता पाहता अजून काही दिवस चित्रपटाला जोरदार प्रतिसाद मिळेल असे महाडमध्ये चित्र दिसत आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराजांचे शौर्य आणि त्याग नव्या पिढीपर्यंत पोहोचवले जात आहे. लवकरच हा चित्रपट ऐतिहासिक चित्रपटांच्या यादीत सुवर्ण अक्षरांनी कोरला जाईल यात शंका नाही. तर महाडमध्ये छावा चित्रपटाला मिळत असलेला भरपूर प्रतिसाद पाहता इतिहास पुन्हा जीवित होत असल्याची भावना प्रत्येकाच्या मनात उमटताना दिसत आहे.
दादा, कुठून आला छावा चित्रपट बघायला?
मी माणगाववरून आलोय.
का माणगावला?
माणगावला थिएटर नसल्यामुळे या छावा पिक्चरची एवढी एक्साइटमेंट आहे मला की आम्ही महिना अगोदरच हा तिकीट आम्ही बुक केलेला आहे आणि हा पिक्चर आम्हाला पाहायचा आहे, बस त्यासाठी आम्ही माणगावरून इथे आलो.
ओके.
ऍक्च्युली बऱ्याच दिवसांपासून या चित्रपटाची म्हणजे ऑडियन्सला हे होत- प्रतीक्षा होती आणि पिक्चर कधी येणार कधी येणार, आणि आज चौदा तारखेला तो आलाय आणि सकाळी पावणे दहा वाजल्यापासून ते रात्री पावणे दहा पर्यंत आमचे सगळे शो आज हाऊसफुल झाले. सगळ्या थरातले लोक, अगदी मुलं, वयस्कर, तरुण वर्ग, मुलं, मुली हे सगळे आज आहेत हो शोला, प्रत्येक शोला आहेत.
मग आजच्या दिवशी तरुण पिढी पण तितकीच गर्दी आपल्याला पाहायला भेटते.
हो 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 अगदी उत्साहात आपल्या संभाजी महाराजांचा पिक्चर बघण्यासाठी इथे पीजीसीटी मध्ये खूप ऑडियन्स आलेली आहेत आणि आमच्या सगळे शो फुल आहे.
दादा, कुठून आलात आणि नाव काय आपलं?
अ, हम लोग गोरेगांव से आए हैं. अ, मेरा नाम अफनान शेख है और ये मेरे सब दोस्त लोग आए हैं पिक्चर के लिए.
कोणसा?
छावा पिक्चर देखने के लिए आए हैं, छत्रपति संभाजी महाराज का.
ओके, ते एक्साइटमेंट कितनी थी आने से पहले, मतलब रिलीज व्हायच्या आधी किती एक्साइटमेंट होती?
वो ट्रेलर देखने के बाद से हम लोग को था एक्साइटमेंट के पिक्चर को जाने फर्स्ट डे फर्स्ट शो.
हम्म.
तो इसके लिए हम लोग अ, तीन दो जैसे ही बुकिंग स्टार्ट हुई, हमने बुकिंग की है और सब लोग एकदम एक्साइटमेंट से आए हैं अभी देखने के लिए.
ओके.
ऑफकोर्स विकी कौशल है, उनके पहले के भी पिक्चर थे सब बायोपिक्स के, मगर अभी छत्रपति संभाजी महाराज पे उन्होंने पिक्चर बनाए हैं तो वो देख के और एक्साइटमेंट आ रहा है. और एक उनका जो उन्होंने पूरा ट्रेलर में दिखाया है कि वो कैसा रोल अदा कर रहे हैं, उस पर हमको और देखना है भी उसके अंदर कैसा देंगे हंड्रेड परसेंट.
महाडवरनं.
अं, नाव काय?
सुजल अग्रवाल.
ओके, मग अं, काय एकंदरीत तुला काय वाटत होतं चित्रपट रिलीज व्हायच्या आधी आणि ट्रेलर बघितलास त्याच्यानंतर तुला काय वाटत होतं चित्रपट बघण्यासाठी?
सर, एक्साइटमेंट हो एक्साइटमेंट झालं वगैरे.
हा.
आणि विकी कौशलचं पण काम जोरात आहे.
हम्म.
तेच.
ओके, म्हणजे आज फुल म्हणजे म्हणजे तुझ्या मनामध्ये बघण्याची जी इच्छा आहे ती दिसून यायला लागलेली आहे, त्यामुळे आता तू चाललेला आहेस थिएटरमध्ये.
हो हो. हां.
मात्र काय अपेक्षा ठेवणार आहेस चित्रपटातून? इतिहास कशा पद्धतीत तू जाणून घेणार?
ए यांनी संभाजी महाराजांच्यावर इतिहास, त्याच्या आधी एवढे मूवीज नाही बनले त्यांच्यावर, ते पण यांनी. आणि जे डायरेक्टर आहे लक्ष्मण उतेकर, त्यांचं पण काम चांगलंच आहे.
हम्म.
मग त्याच्यात एक्स त्याचीच एक्साइटमेंट आहे.
अगदी हिंदीमध्ये प्रथम पहिल्यांदा अं, बनलेला हा चित्रपट आहे, तर ह्याबद्दल तू काय सांगशील?
हां.
अनेक लोकांचं म्हणणं होतं मराठीमध्ये बनायला पाहिजे, त्या लोकांना काय सांगशील?
हां. नाही, हिंदीमध्ये बनून पण चांगलाच आहे ते, जसं जास्त पूर्ण ऑल ओव्हर इंडिया जाईल, चा- चांगला मोठा ऑडियन्स भेटेल त्यांना.
हम्म. एकंदरीत काय सांगाल काकी, अं, कुठून आलात छावा चित्रपट बघायला?
जय शिवराय, जय भवानी. आम्ही माणगावहून आलेलो आहोत छावा चित्रपट बघण्यासाठी आणि तो बघण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत. खूप खूप वेळापासून आम्ही त्याची प्रतीक्षा करत होतो. जेव्हापासून त्याची आम्ही ट्रेलर बघितली आहे, कधी एकदा तो रिलीज होतो आणि कधी आम्ही त्याला बघतो आहोत. आणि मी आणि माझा परिवार पूर्ण सगळीजण माणगावहून इथे आलेलो आहोत. दादू, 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 दादू बाबा आहेत, त्यांनाही आम्ही आवर्जून, ते पण मला बोलले की मलाही छावा बघायचा आहे, मीही तुमच्या सोबत येणार आहे. त्यांना चालवत नाही तरी सुद्धा ते आलेले आहेत. त्यांना बसायला जमत नाही, पण छा फक्त छावा बघण्यासाठी ते आलेले आहेत, जाणून घेण्यासाठी आले आहेत.
म्हणजे इतिहास जाणून घेण्यासाठी.
आणि ट्रेलर मध्ये तर सगळ्यांचं काम खूप अप्रतिम आहे. आता मूवी मध्ये पण आम्हाला खूप चांगला बघायलाच भेटणार आहे नक्कीच.
छावा चित्रपट कसा वाटला?
महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभं केलेले जे साम्राज्य आणि या साम्राज्याला परिपूर्ण करून ज्यांनी पूर्ण केलं आणि आपल्या प्राणाची आहुती दिली असे श्री छत्रपती संभाजी महाराज यांचा चित्रपट बघून खरोखरच डोळ्यात पाणी आलं.
कारण ज्या महाराजांमुळे या ठिकाणी आपण उभे आहोत, त्या महाराजांचं हलाल स्वराज्यासाठी त्यांनी पूर्ण वाहून घेतलं. खरोखरच त्या महाराजांना माझं कोटी कोटी प्रणाम.
पिक्चर हा अतिशय उत्तम असा होता. आ- अर्थातच आपला रायगड जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जिल्हा म्हणून आपण ओळखतो आणि विक्की कौशल यांनी जी आपली छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी निभावली, अतिशय उत्तम अशा प्रकारे त्यांच्या चेहऱ्यावरील त्यांचं तेज, छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आदर हे आपल्याला विक्की कौशल यांच्या अभिनयातून उत्तम प्रकारे दिसून आला. अर्थातच त्या काळामध्ये घडून आलेले आणि आपल्या हिंदू धर्मासाठी व तसेच महाराष्ट्र भूमीला स्वर्ग बनवण्यासाठी जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, आपल्या संभाजी महाराजांनी जो संघर्ष केला, रयतेचं राज्य आणण्यासाठी जो प्रयत्न केला, तो अक्षरशः या छावा मूवीतून आम्हाला प्रत्यक्ष दिसून आला. ही मूवी अतिशय उत्तम आणि इन्स्पायरेशन इन्स्पायरेबल आहे असं म्हणण्याला काही हरकत नाही. ही मूवी एकदम ओके आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. अरे वाघ तो वाघच असतो, वाघ तो वाघच असतो, त्यापेक्षा दुसरा कोणी भारी नसतो. अरे जो महाराष्ट्रात राहतो आणि मराठी जगतो त्याच्या मनात माझा शिवबा राजा आणि शंभू राजा असतो, शंभू राजा असतो. जय भवानी. धन्यवाद.
तर मंडळी, आत्ताच आपण जाणून घेतल्याप्रमाणे महाडमधून देखील तरुण पिढी किंवा वयस्कर वर्गांकडनं जास्तीत जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद छावा चित्रपटाला मिळत असल्याचं पाहायला मिळते आणि काही दिवसांमध्ये जास्तीत जास्त गर्दी करून अजून नागरिक छावा चित्रपटाला बघतील असं देखील या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं पाहायला मिळते. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.